नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत वसंत पंचमीच्या दिवशी मुलांची प्रगती व्हावी म्हणून कोणते उपाय करावेत, वसंत पंचमीच्या दिवशी आपल्या मुलाकडून कोणती पूजा करून घ्यावी, वसंत पंचमीच्या दिवशी मुलाकडून कोणत्या मंत्राचा जप केल्यामुळे त्यांच्या शिक्षणात, व्यापार, नोकरी आणि अन्य कुठल्याही कार्यात त्यांना यश प्राप्त होईल, वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीला कोणती वस्तू अर्पण केल्यामुळे माता सरस्वतीचा आपणास आशीर्वाद प्राप्त होतो व यामुळे आपली प्रगती होते व यामुळे आपली 100% प्रगती होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, माता सरस्वतीला हिंदू धर्मात विद्येची देवी म्हटले जाते. वसंत पंचमीच्या दिवशी जेव्हा देशात ऋतुचक्र बदलते तेव्हा तिची पूजा करून माता सरस्वतीकडून आशीर्वाद घेतला जातो. ज्यांच्यावर माता सरस्वतीचा आशीर्वाद असतो ते कला, ज्ञान, संगीत आणि शिक्षण क्षेत्रात खूप पुढे जातात. ज्योतिषशास्त्रानुसार जे लोक वसंत पंचमीच्या दिवशी हे 5 उपाय करतात त्यांना आयुष्यात यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आज आपण या व्हिडिओत कोणते उपाय केल्यामुळे माता सरस्वतीचा आपणास आशीर्वाद प्राप्त होतो, आई वडिलांनी आपल्या मुलाकडून ही सेवा करून घेतल्यामुळे त्यांच्या जीवनात अनंत प्रकारची प्रगती होत असते. तर मंडळी, आपली मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर त्यांनी सुद्धा हे उपाय ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी सुद्धा करू शकतात. असं केल्यामुळे सुद्धा त्यांच्या शिक्षणात व करिअरमध्ये त्यांना यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तर मंडळी, वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीच्या चरणी आपणास चंदन अर्पण करायचं आहे. ते चंदन आपणास भरपूर प्रमाणात अर्पण करायचं आहे. हेच चंदन आपणास साठवून ठेवायचं आहे आणि शुभ कार्यासाठी जाताना किंवा शाळेत जाताना, ऑफिसमध्ये जाताना किंवा कॉलेजला जाताना आपणास हे चंदन लावून बाहेर पडायचं आहे. असं केल्यामुळे माता सरस्वतीचा आशीर्वाद आपणास प्राप्त होतो आणि माता सरस्वतीची साथ आपणास कायम मिळत राहील. म्हणून अशा वेळी आपणास वसंत पंचमीच्या दिवशी हा उपाय केल्यामुळे प्रत्येक कार्यात आपणास यश प्राप्त होईल. जर तुम्ही शुभ कार्यासाठी जात असाल तर हे चंदन लावून गेल्यानंतर माता सरस्वती आपल्या जिभेवर निवास करतात आणि ते काम पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आणि आपलं बोलणं सुद्धा प्रभावी बनेल आणि समोरच्या माणसावर आपल्या बोलण्याचा प्रभाव पडेल. म्हणूनच वसंत पंचमीच्या दिवशी हा उपाय आपणास आवर्जून करायचा आहे. तर मंडळी, तर मंडळी, जर आपणास चंदन मिळणे शक्य नसेल तर आपण कुंकू अर्पण करू शकता आणि ते साठवून ठेवू शकता. माता सरस्वतीची पूजा करताना ओम सरस्वतेय नमः किंवा अँग सरस्वतेय नमः या मंत्राचा जप करा. या मंत्राचा जप केल्याने कार्यात यश मिळते. पूजा करताना माता सरस्वतीला पांढरे कमळ अर्पण करावे. असे केल्याने माता सरस्वती प्रसन्न होतात आणि आपणास उदंड आयुष्य व यश प्राप्त करून देतात. वसंत पंचमीच्या दिवशी आपल्या मुलांच्या रूममध्ये आपणास माता सरस्वतीचा फोटो लावायचा आहे. असं केल्यामुळे मुलांचं लक्ष केंद्रित होतं, यामुळे त्यांचा अभ्यास सुद्धा चांगला होतो. मुलांच्या रूममध्ये माता सरस्वतीचा फोटो लावल्यामुळे मुलांची अनेक वेळा त्या फोटोवर नजर पडेल. यामुळे माता सरस्वती त्यांच्यावर प्रसन्न होतात आणि त्यांचं लक्ष केंद्रित होऊन ते चांगल्या प्रकारे अभ्यास करू लागतात. वसंत पंचमीच्या दिवशी आपणास मुलांच्या रूममध्ये आवर्जून सरस्वतीचा फोटो लावला पाहिजे. वसंत पंचमीच्या दिवशी या मुहूर्तावर माता सरस्वतीचा फोटो मुलांच्या बेडरूममध्ये अवश्य लावला पाहिजे. जर तुम्ही किंवा तुमची मुलं स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत तर तुमच्या अभ्यासाचा टेबल अशा प्रकारे ठेवा की समोर बरीच जागा उरली आहे. तसेच ज्या जागी तुम्ही अभ्यासाला बसता त्याच्या मागे भिंत असणे गरजेचे आहे. ज्या जागी तुम्ही अभ्यासाला बसलेले आहात त्याच्या सरळ मागे खिडकी किंवा दरवाजा नसावा, यामुळे सुद्धा लक्ष केंद्रित होत नाही. म्हणूनच ज्या जागी तुम्ही अभ्यासाला बसता त्याच्या मागच्या बाजूला भिंत असणे गरजेचे आहे आणि माता सरस्वतीचा फोटो तुमच्या समोरासमोर असावा. असं केल्याने आपणास सरस्वतीच्या आशीर्वादाने स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. अभ्यास करताना तुमचे मुख पूर्व दिशेला, ईशान्य दिशेला किंवा उत्तर दिशेला असणे गरजेचे आहे. असं केल्यामुळे सुद्धा माता सरस्वतीचा आणि गुरुग्रहाचा आशीर्वाद प्राप्त होईल. गुरुग्रह जे ज्ञानाचे दाता आहेत, गुरुग्रहाचा आपणास ज्ञान ग्रहण करण्यास त्याचबरोबर ज्ञान आपल्या डोक्यात साठवून ठेवण्यासाठी गुरुग्रह आपल्यावर खूप प्रभाव टाकत असतो. म्हणूनच ईशान्य दिशेला किंवा पूर्व किंवा उत्तर दिशेलाच आपण मुख करून अभ्यास केला पाहिजे. तर मंडळी, वसंत पंचमीच्या दिवशी सर्वात महत्त्वाचा उपाय हा केला पाहिजे. वसंत पंचमीच्या दिवशी मधामध्ये सोन्याची काडी बुडवून आपल्या मुलाच्या जिभेवर अँग किंवा श्री किंवा ओम लिहा. असं केल्याने आपल्या मुलाची शिक्षणात प्रगती होते, त्याचं बोलणं प्रभावशाली बनतं आणि तो वाईट बोलणार नाही, त्याच्या बोलण्यात कटुता येणार नाही. वसंत पंचमीच्या दिवशी मुलांच्या जिभेवर अँग, श्री किंवा ओम अवश्य काढलं पाहिजे. मुलं मोठी असो किंवा छोटी असो, हा उपाय प्रत्येक मुलांसाठी आपल्या आईवडिलांनी करायचा आहे.
तर मंडळी, तुम्हाला सोन्याची काडी मिळत नसेल तर तुम्ही डाळिंबाच्या झाडाची काडी घेऊ शकता आणि त्याने सुद्धा आपल्या मुलाच्या जिभेवर लिहू शकता. यामुळे आपणास सोन्याच्या काडीने लिहिल्याचे लाभ प्राप्त होतील. वसंत पंचमीच्या दिवशी आई वडिलांनी आपल्या मुलांच्या कपाळी कुंकू लावावे, लाल रंगाच्या आसनावर आपल्या मुलांना बसवावे आणि समोर माता सरस्वतीचा फोटो ठेवावा आणि मुलांना ओम अँग सरस्वते अँग नमः या मंत्राचा जप करून घ्यावा. असं केल्यामुळे माता सरस्वती आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या मुलांची प्रगती उन्नती करत राहते. तर मंडळी, वसंत पंचमीच्या दिवशी आपल्या मुलांच्या वही, पेन आणि इतर शैक्षणिक साहित्याची पूजा करावी. आपल्या मुलाकडून ती पूजा करून घ्यावी. असं केल्यामुळे त्याच्या शिक्षणात त्याला प्रगती प्राप्त होईल आणि तो कधीही अयशस्वी होणार नाही, तो नेहमी यशस्वीच होणार आहे. तर मंडळी, वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीची विधिवत पूजा केल्याने माता सरस्वती आपल्यावर प्रसन्न होतात, आपल्या मुलांची प्रगती करतात. म्हणून आई वडिलांनी वसंत पंचमीच्या दिवशी जे सांगितलेले उपाय आहेत त्यापैकी एक तरी उपाय केला तर आपल्या मुलांची प्रगती होईल. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.